नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या मार्मिक कट्ट्यावर मी रवी वसंत सोनार. आज आपण संवाद साधणार आहोत आमचे सन्मित्र गुरु प्राध्यापक डॉक्टर वामन गंगाबाई मुरलीधर जाधव यांच्याशी. डॉक्टर जाधव यांचं शिक्षण MA PhDपर्यंत झालेलं असून ते सेट ही परीक्षा उत्तीर्ण आहेत. ग्रामीण साहित्यातील शेतकरी जीवन हा त्यांचा PhDचा मुख्य विषय होता. मागील 25 ते 27 वर्ष त्यांची साहित्याची सेवा सुरू आहे. त्यामुळेच अंधार, आक्रोश, नक्षत्र असे कथासंग्रह त्यांचे आजवर प्रकाशित आहेत. त्याचबरोबर वॉन्टेड आणि सार्थक या कादंबऱ्याही प्रकाशित आहेत. ग्रामीण साहित्य आणि शेतकरी जीवन, ग्रामीण साहित्य प्रवाह आणि परिस्थिती, साहित्याची आस्वादक समीक्षा, आधुनिक मराठी साहित्याची आस्वादक समीक्षा हे समीक्षा ग्रंथही त्यांचे प्रकाशित आहेत. संत परंपरा आणि कृषी संस्कृती हा वैचारिक ग्रंथही प्रकाशित असून माती आणि मंथन याचबरोबर रघुराज मेटकरी यांच्या साहित्याची समीक्षा हा संपादनात्मक ग्रंथ त्यांचा प्रकाशित झालेला आहे. समीक्षणाबरोबरच PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करतात, गाईड म्हणून ते काम पाहतात. महाराष्ट्रभरातीलच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी मराठी नियतकालिके निघतात, दैनिके निघतात, पाक्षिके निघतात, अशा विविध दैनिक, पाक्षिक तसेच साहित्य पत्रिकांमधून त्यांचे समीक्षा लेख प्रकाशित झालेले आहेत. मोडनिंब येथील मारुतीराव हरिराव महाडिक कला महाविद्यालय येथे मागील 25 ते 26 वर्षांपासून ते प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. चला तर मग संवाद साधूयात प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव यांच्याशी. जाधव सर, मार्मिक कट्ट्यावर तुमचं हार्दिक स्वागत. जाधव सर, प्रथमतः Tilganga Sahitya Sammelan कडा पेठ इस्लामपूर यांच्या 8व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. परंतु सर, आम्हाला असं विचारायचं आहे की एक चांगली संधी, चांगली पर्वणी तुम्हाला मिळाली, अध्यक्षपदी निवड झाली, याविषयी तुमच्या मनाची जी भावना होती ती भावना आम्हाला समजली तर बरं होईल.
नाही, या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली याचा सुरुवातीला मला मनस्वी आनंद होत आहे.
माझ्यासारख्या एका खेड्यात राहणाऱ्या मुलांचा हा सन्मान मी खूप महत्त्वाचा मानतो. गेली 25 वर्ष मी साहित्याचं लेखन करतो आहे. कथा, कादंबरी, समीक्षा ग्रंथ लिहिले, वैचारिक ग्रंथ लिहिले, अनेक वर्तमानपत्रातून सातत्याने मी लेखन करत आलेलो आहे. पण साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर जाऊन मला माझी भूमिका कधी मांडता आली नाही. ती संधी या रूपाने मला प्राप्त झाली. विशेष म्हणजे संत परंपरा आणि कृषी संस्कृती हा ग्रंथ त्या संयोजकाच्या वाचण्यात आला आणि त्यांचं एकदा माझ्याबरोबर फोनवर बोलणं झालं की सर, हा ग्रंथ तुम्ही खूप छान झाला आहे आणि हा ग्रंथ आम्हाला आवडला की संत साहित्याकडं या दृष्टीनं कोणी पाहिलं नव्हतं, आम्ही तुम्हाला कधी भेटलो नाही, तुम्हाला कधी पाहिलं नाही, पण हा ग्रंथ मात्र आम्हाला आवडला आणि तुम्हाला जोडून घेण्यात आम्हाला आनंद वाटेल ना, असं ते एकदा बोलून गेले. आणि अचानक एका मित्रानं मला सांगितलं की तुझी आज सांगली दैनिक पुढारीला एक बातमी आली. मला वाटलं एखादा छोटा मोठा पुरस्कार मिळाला असेल म्हणून म्हटलं ठीक आहे. आणि तो म्हणला अभिनंदन तुमचं. मी म्हणलं मला बातमी पाठव. तर अरे म्हणले तुझी ती Tilganga साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली.
वा, अचानक सुखद धक्का
अचानक आणि सुखद धक्का. आणि मला हे नवल वाटलं, हे कसं कोण घेते Tilganga Sahitya Sammelan, मग आपली निवड कशी झाली. आणि मग त्यांचा फोन आल्यावर ते मला म्हटले की तुम्हाला 2 तारखेला या साहित्य संमेलनाला यायचं आहे. याचं कारण असं आहे म्हणले की नव्या पिढीतला एक शेतकऱ्यावर, ग्रामीण जीवनावर अतिशय गंभीरपणे लिहिणारा एक लेखक, त्याच्याशी आम्हाला जोडून घ्यायचं आहे आणि तुमचं मत तुम्ही आमच्या व्यासपीठावरून आमच्या इथल्या वाचकांना, प्रेक्षकांना सांगावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. की मला खूप त्याचं नवल वाटलं की एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यातल्या एखाद्या साहित्य वर्तुळानं आपल्यावर एवढा विश्वास दाखवावा. आणि मग तसं पाहिलं तर एका बाजूला मला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला म्हणून मला आनंद पण होत होता आणि दुसऱ्या बाजूला मला दबाव पण माझ्यावर होता की आपल्याला ही भूमिका आपल्याला मांडता येईल का. पण ज्यावेळी मी जाऊन तिथं अध्यक्षीय भाषण केलं त्यावेळेला मला जेवढा आनंद झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद तिथल्या माणसांना पण झाला. असा एक आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे, या निमित्तानं आलेला आहे.
या निमित्तानं आला. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.